म्हणजे अनेक वर्ष ही लोक सत्तेमध्ये होती. नव्याण्णव ते दोन हजार चौदा सरकारमध्ये पलूस कडेगाव, बाजूचा आताचा ईश्वरपूर, पूर्वीचा इस्लामपूर, इकडचा तासगाव, पंधरा वर्ष सलग सत्तेत राहिले आणि अत्यंत महत्वाची खाती यांच्याकडे आहे, अत्यंत महत्वाची खाती म्हणजे राज्य यांनी चालवलं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, अशी महत्वाची खाती ज्या लोकांच्या ताब्यात होती त्या पलूसमध्ये गटार झालं नाही, त्या पलूसमध्ये रस्ता नाही, त्या पलूसमध्ये पाच किलोमीटर वरती कृष्णा नदी वाहते आणि महिन्यानंतर पाणी येत आहे असं मी ऐकलं. मी खरं डोक्याला हात लावतो, अरे बाबानो, मग तुम्ही नेमकं केलं काय? काय नेमकं केलं? दुष्काळी तालुक्याला तर तुम्ही काय दिलंच नाही, पण ज्या नदीकाठचा भाग आहे तिथल्या उमेदवारांच्या पासून सगळ्या नेत्यांची भाषणं मी ऐकतोय की पलूसमध्ये विकास करायचा आहे. अरे मग तुम्ही केलं काय? कुठे गेले ते पैसे? जिल्हा नियोजनचा निधी गेला कुठं? का कॉन्ट्रॅक्टरच्या घरात गेला? नुसतं कॉन्ट्रॅक्टरचं कल्याण केलेलं आहे दिसतंय. इथल्या जनतेचा विकास करण्यामध्ये हे अपयशी ठरलेले आहेत लोक. अरे ज्यांच्याकडे पंधरा पंधरा वर्ष मंत्रीपद होती तेव्हा यांना या शहराचा विकास करता आला नाही, आज तर त्यांच्याकडे काहीच नाही, मग ते तुमचा विकास करणार कसा? विकास नाही करू शकत, साधा आमदार विकास करू शकत नाही. कारण विकास तुमच्याकडे निधी यायला एक तर तुमचं सरकार पाहिजे, तुमचा मुख्यमंत्री पाहिजे, तुमचा जिल्ह्याचा पालकमंत्री पाहिजे. नगर परिषदेला निधी दोन्ही मार्गाने येऊ शकतो. एक वैशिष्ट्यपूर्ण योजना नगरोत्थानमधून नसेल तर जिल्हा नियोजनमधून. तिकडं मुख्यमंत्री देवाभाऊ आहेत, भारतीय जनता पार्टी, इकडं पालकमंत्री चंद्रकांत दादा आहेत, भारतीय जनता पार्टी. आणि मग विकास तुमची त्या विरोध लोकांना तुम्ही मतं देऊन कशाला वाया घालवताय? बिहार मधला निकाल तुम्ही बघितला का? ऐकला का नाही? बिहारमध्ये काय झालंय? जो पॅनेल तुमच्या समोर लागलाय काँग्रेसचा, त्यांचे एकूण चार आमदार निवडून आले. किती? चार. रिक्षामध्ये पुढं एक जण, मागं तिघ, तीन एवढेच. काय करणार सांगा ना ही लोक. अरे काँग्रेसला मतदान करणं म्हणजे बारा परसाच्या बिन पाण्याच्या विहिरीत स्वतःहून उडी मारणं आणि हातपाय मोडून घेणं असा प्रकार आहे. कशा त्या लोकांच्या नादाला लागताय? काही उपयोग नाही, ते काही करू शकत नाही. अरे या शहरामध्ये जर तुम्हाला बदल घडवायचा असेल तर भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी तुम्ही ठामपणे उभं राहायला पाहिजे.
देवेंद्र फडणवीस नावाचा एक निष्कलंक, चारित्र्य संपन्न, धुतल्या तांदळासारखा आणि महाराष्ट्रासाठी व्हिजन असणारा नेता मुख्यमंत्री म्हणून लाभलाय. आणि याचा फायदा जर घ्यायचा असेल तर पलूस मधल्या जनतेने दोन तारखेला कमळ चिन्हासमोरचं बटन दाबावं आणि आमच्या सोनाली ताईंना आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना नगरसेवक म्हणून या नगर परिषदेमध्ये बसवावं. मित्रांनो, बाबा काय म्हणले की विकास आराखडा तयार केलाय आणि तो विकास आराखडा अन्याय करणार आहे. अरे मग तो विकास आराखडा आहे की बकास आराखडा आहे? गोरगरिबांच्या घरावरती गाढवाचे नांगर फिरवता का तुम्ही? सत्ता तुमच्या ताब्यात आली म्हणून तुम्ही काही करता का? तुम्ही भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष निवडून द्या. ज्या सतरा नगरसेवकांनी या पलूस शहरातल्या गरीब लोकांच्या किंवा विरोध पार्टीचा आहे म्हणून त्याच्या जागेवरती आरक्षण टाकलंय, पहिल्यांदा त्या सतरा जणांच्या प्लॉटवरती आरक्षण टाकून द्यायची व्यवस्था गोपीचंद पडळकर करून देईल. बरोबर ना? एकवीस जण, एकवीस होते ना मागच्या टर्मला? नाही, आता घरी आपले येणार आहेत ना. मागच्या सतरा जणांच्या जर अरे सत्ता मिळाली, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये आपण राहतो. छत्रपती शिवाजी महाराज काय म्हणत होते? शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला जरी हात लावाल तर तुमचे हात कलम केले जातील. किती काळजी आहे बघा. शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला जरी हात लावला तर तुमचे हात कलम करून टाकेल. तुम्ही आपलं रानं सगळी आरक्षित करताय, मग तुमचं काय कलम केलं पाहिजे? हा, महाराज असते तर काय केलं असतं तुमचं? अरे सत्ता तुमच्याकडे येते जाते, सत्ता आल्याच्या नंतर असं आकस बुद्धीनं वागायचं नसतं. शरद भाऊ, पृथ्वीराज बाबा आणि मी तिघ जण आम्ही उदय सामंत साहेबांच्याकडे जातो, मुख्यमंत्री महोदयांच्याकडे जातो आणि हे जे वायनरी पार्क जे आहे ते सर्वसाधारण एम I D सीतल्या उद्योजकांना उपलब्ध होण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही या अधिवेशनाच्या काळामध्ये पाठपुरावा करतो आणि निर्णय घेण्यासाठी विनंती करतो. आणि बाबाजी मग ती कोरियन अमुक बाबा फार हुशार माणूस आहे. तर बघा, ही लाईट लावली तर कुठं तर वायर जोडलेली आहे, तिकडं पिन जोडल्या तर लाईट लागत्या. बाबा बिन पिनचं बिन सॉकेटची लाईट लावतोय कुठं पण, डायरेक्ट उजेडच दिसणार तुम्हाला. कुठं तार घातली, कुठं जुळवली, काय केलं, निगेटिव्ह कुठं आहे, पॉझिटिव्ह काय लागत नाही बाबाला. बाबा असा माणूस आहे, त्यामुळं बाबाच्या वाटेला कुणी जाऊ नये. बाबाने आता काय सांगितलं की आम्ही कुणाच्या नादाला लागत नाही, आम्ही जर गोड बोलीत कापडं काढून देतो, कापडं काढून घेतो म्हणतोय बाबा, आणि घेतोय बरं का.
बाबा माणूस एकदम हुशार आहे. आता पाहुणा त्यांनी एकदम जबरदस्त केलाय, त्यामुळे आता बाबा नादाला कुणी लागतच नाही. हा युवायत असा भेटलाय बाबांना, कुठल्या आमदाराला फंड मिळाला नाही, बाबालाच फंड मिळाला सार्वजनिक बांधकाम खात्याचा. बरोबर ना बाबा? किती? बावीस कोटी, बावीस कोटी. त्यामुळं पलूसला किती निधी येणार विचार करा तुम्ही. हे नलावडे फॅमिली आहे ना, त्यांना वैयक्तिक काय स्वार्थ नाही. आम्ही मुलाखतीला आलतो तेव्हा त्यांच्याविषयी माहिती झाली आणि मागं पृथ्वीराज बाबांनी एक कार्यक्रम ठेवला होता, मला त्या कार्यक्रमाला येता आलं नाही. चंद्रकांत दादा त्या कार्यक्रमाला आले होते आणि त्या एका कार्यक्रमामुळं भारतीय जनता पार्टीचं पॅनेल पलूसमध्ये लागलंय त्या कार्यक्रमामुळं, नाहीतर पलूसला भारतीय जनता पार्टीचं पॅनेल लागत नव्हतं. त्या दिवशीच्या कार्यक्रमाने चंद्रकांत दादा इतके प्रभावित झाले, नाही म्हणले तिथं भाजपचंच पॅनेल लावायचं आणि ते शंभर टक्के निवडून येणार. आणि दादांची खूप साथ आहे पलूसकरांना, बाबांना खूप साथ आहे. या सत्तेच्या पुढे दोन चार गाड्या वाय वाय वाय, मागे दोन चार गाड्या, हवाबाजी नुसती, काय उपयोग आहे त्याचा? उद्योग एखादा मोठा आला जिल्ह्यामध्ये, एखादी मोठी अशी कंपनी आहे की पाच दहा हजार लोक एका कंपनीत काम करतात, का नाही जमलं यांना? एका विषयी मी बोलत नाही कुणाविषयी, का नाही जमलं यांना? एखादी पाच हजार लोक एका कंपनीमध्ये कामाला लागतायत आणि त्यांना पन्नास हजार, साठ हजार, सत्तर हजार रुपयाच्या वर पगार आहे. कंपन्यामध्ये का दहा हजार, पंधरा हजार, वीस हजार, काय करायचं लोकांनी सांगा ना. म्हणून आता बाबा बोलले कोरियन कंपनी येते सातशे कोटी रुपये इन्व्हेस्टमेंटची. बाबा इथं जर तुमच्याकडे जागा नसेल तर जतला पाठवा, माझ्याकडे दोन हजार एकर जागा आहे. म्हणजे ऑफर देतोय, आधी तुमच्याकडे जमलं तर इथं करा, नाहीतर मी तुमचं घेऊन जात नाही. म्हणजे उगाच कंपनी माघारी जाऊ नये आपल्या जिल्ह्यातून, म्हणून माझं सांगणं आहे की माझ्याकडे दोन हजार acre M I D C मध्ये जमीन आहे. पलूसकरांनो, माझी तुम्हाला विनंती अशी आहे, तिथं मार्केट खूप आहे, जागेचे दर पण इथं खूप आहे, पण या शहराचा विकास आराखडा हा योग्य पद्धतीनं झाला पाहिजे, चांगल्या पद्धतीनं झाला पाहिजे, कुणावर अन्याय नको. या शहराचं भलं कशात आहे अशा पद्धतीचा विकास आराखडा जर करायचा असेल तर तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या सोबत या, दुसरा कुठला विचार करू नका. सगळे पाईपलाईन मध्ये लोक हो, भाजपकडे सगळे येणार आहेत, कशाला तुम्ही या भानगडीत पडताय? सगळे लोक भाजप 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 करते, तुम्हीच पहिलं भाजप करा ना. पृथ्वीराज बाबाला जरा सन्मान मिळू द्या, नगराध्यक्ष घेऊन जरा नागपूरला जाता यावं अशा पद्धतीचं काम तुम्ही करा. दोन तारखेला तीन तारखेला गुलाल घ्या आणि नागपूरला नगराध्यक्ष आणि नगरसेवकासह माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या भेटीला पण जाऊया आणि येताना कामं घेऊन येऊया ना, येताना कामं घेऊन येऊया. ही भुयारी गटार योजना बिजना, अरे डाव्या हाताचा मळ आहे. भुयारी किती आहे, आता तुम्हाला पाणी किती मानसी लागतंय, जनावराला किती लागतंय, धुण्या भांड्याला किती लागतंय, वापराला किती लागतंय, ह्याचा हिशोब करून ती योजना केलेली असते. आताच जर ती बारा ठिकाणी फुटली अजून टेस्टिंगमध्ये तर ती पुढं पाईपलाईन कशी चालेल सांगा ना. आणि तुम्हाला पुढं पैसे मिळणार आहेत पंचवीस तीस वर्ष पाणी पुरवठ्याच्या योजनेला. हे गंभीर बाबी आहे. ते जे कॉन्ट्रॅक्टर आहेत का नाही, कोण आहे आता मला माहित नाही, पण त्याला झोडला पाहिजे, गुन्हा दाखल केला पाहिजे अशा विषयावरती. ही गंभीर बाब आहे. ही जनतेचा पैसा आहे, हा कुणाच्या बापाचा पैसा नाही, ना कुठल्या आमदाराच्या, ना खासदाराच्या, ना मंत्र्याच्या. हा पैसा आहे तो जनतेचा पैसा आहे. आणि तुमच्या पैशाचा गैरवापर जर कुणी करत असेल तर त्यावरती आपलं सुद्धा लक्ष असलं पाहिजे. जनतेचा रस्ता चाललाय, सिमेंट त्यात मिसळत नाही, आपण उद्या बघतोय जातोय. अरे आपलं काम आहे ना, थांबवा ना काम जागेवर, बोला त्या अधिकाऱ्याला. रस्ता एकदा होतोय दहा वीस वर्षात ना, काय काय ठिकाणी अजून डांबर पडला नाही, आणि तो रस्ता एखादा कॉन्ट्रॅक्टर चुकीच्या पद्धतीनं भ्रष्टाचार करून निकृष्ट दर्जाचं काम करतोय. जनता म्हणून आपली जबाबदारी आहे ते काम कशा पद्धतीने केलं जात आहे. आज अनेक पोरं व्यासपीठावरती वेल एज्युकेटेड आहेत, इंजिनियर मुलं आहेत. एक दोन इंजिनियर ठेवा, नलावडे साहेबांना माझी विनंती आहे, एक पगारावरती माणूस ठेवा, पण त्याला ते एस्टिमेट दाखवा, त्या एस्टिमेट प्रमाणेच काम करून घ्यायचं त्यांना. बघा काही सुद्धा होत नाही. आज ईश्वरपूर टू सांगली रस्ता.